आज मी तुम्हाला वाळवणामधील एक प्रकार म्हणजेच साबुदाण्याच्या पळी पापड्या कशा बनवायच्या हे दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने ह्या पापड्या बनवल्या जातात आणि खूप छान दुप्पट तिप्पट फुलतात. उपवासाला देखील खाऊ शकतो. खूप साहित्य नाही किंवा खूप अशी मेहनतसुद्धा करायची गरज नाही. इथे मी एक वाटी साबुदाणा रात्री भिजत घातला होता आणि तो छान असा फुलून तयार झाला आहे. तर आता आपण पाणी गरम करायला ठेवणार आहोत. एक वाटी साबुदाण्यासाठी मी दोन ते तीन वाटी पाणी घेणार आहे, म्हणजे कारण आपल्याला हे पातळच बनवायचं आहे बॅटर, त्यामुळे आपण पळी पळीने टाकणार आहोत पापड्या. पाणी थोडंसं शिल्लकच टाकायचं. आता पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर रात्री साबुदाणा भिजत घातला आणि लगेच सकाळी ह्या पापड्या टाकायच्या. आता बघा पाण्याला उकळी आली आहे. यामधलं थोडंसं जे एक्स्ट्राचं पाणी मी टाकलं होतं ते काढून घेतलं आहे. नंतर हे पाणी आपण वापरणार आहोत, लागलं तर, नाही लागलं तर मग नाही टाकायचं, पण शक्यतोवर थोडंसं गरम पाणी साईडला ठेवून द्यायचं. आता या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे. लगेचच हा भिजलेला साबुदाणा टाकायचा. यामध्ये तुम्ही वाटलेली हिरवी मिरची, जिरं टाकू शकता. मी फक्त मीठ टाकून ह्या पापड्या बनवणार आहे. यामध्ये उकडलेला बटाटा देखील आपण टाकू शकतो, पण इथे तुम्ही पाहू शकता मी फक्त साबुदाण्याच्याच पापड्या बनवत आहे. आता हा आपण साबुदाणा जो आहे तो छानपैकी असा शिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा शिजायला फारसा वेळ लागत नाही, पटकन शिजल्या जातो आणि पापड्या टाकायला सुद्धा वेळ लागत नाही. झटपट आपलं घाई गडबडीच्या वेळामध्ये तुम्ही पापड्या ह्या टाकू शकता. इतकी सोपी पद्धत आहे. आणि एकदा बनवून ठेवल्या तर वर्षभर तुम्ही ह्या कधीही तळून खाऊ शकता, उपवासाला म्हणा किंवा एखाद्या वेळेस अशाही खाऊ शकता, खूप छान लागतात. तर बघा हे जसं जसं शिजत जाईल तसं घट्ट होत जाते हे बॅटर.
ते तिकडे अलीकडे कोणचं कोणचं पलीकडे एकशे एक. सिक्स किती झाले?
बघा लगेचच शिजत आलेला आहे साबुदाणा.
बारा झाले वाटतं तेरा.
दोन ते तीन मिनिटांमध्येच शिजत शिजून तयार होतो बघा.
एकशे सात झाले ना, नऊ पॉईंट पाच मध्ये.
फक्त ही काळजी घ्यायची आहे, हा साबुदाणा जो आहे तो या भांड्याच्या तळाला लागला नाही पाहिजे. सतत ढवळत राहायचं आहे आणि तळापासून असं एकसारखं ढवळत राहायचं आहे.
कॅच. ठीक आहे. दुसरी गेली.
थोडासा घट्ट वाटत आहे, मी थोडं पाणी टाकून घेते जे आपण गरम केलेलं होतं ते, कारण हा जसा जसा थंड होईल तसा अजून घट्ट होईल. तर हे पहा, मस्त असा हा आपल्याला अंदाज घ्यायचा, पळीने पापड टाकता आले पाहिजे असा. खूप वेगवेगळे प्रकार आहेत बघा साबुदाण्याच्या रेसिपीचे, म्हणजे पापड म्हणा, खिचडी म्हणा किंवा उपवासाचे हे वाळवणाचे देखील पदार्थ आपण वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकतो. त्यामधलाच हा एक अगदी साधा सोपा प्रकार आहे. तर आता आपण हे जे शिजलेलं मिश्रण आहे ते गच्चीवर या पॉलिथिनवर टाकणार आहोत. त्याआधी पाण्यामध्ये थोडंसं तेल टाकून या कापडाने मी हे पॉलिथिन पुसून घेत आहे, म्हणजे यावरती काही धूळ वगैरे असेल तीसुद्धा स्वच्छ होईल आणि ज्या आपण वाळवणाचा कोणताही पदार्थ टाकू या पॉलिथिनवर तो चिकटणार नाही, म्हणून हे आपल्याला पुसून घ्यायचं आहे. आता लगेचच झटपट या मिश्रणाच्या पापड्या टाकून घ्यायच्या आहे आणि चांगल्या दोन तीन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहे. छोट्या छोट्या अशा पतल्या पतल्या ह्या पापड्या टाकून घ्यायच्या आहे. झटपट होतात बघा, खूप वेळ लागत नाही आणि म्हणजे कोणीही बनवू शकेल असे हे साबुदाण्याचे पापड आहेत. खायला तेवढेच चवदार लागतात. तर हे मी टाकून घेतले आहे. आता दोन तीन दिवस वाळवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते, म्हणजे तळून दाखवते की हे किती फुलतात ते. एका वाटीमध्ये भरपूर असे पापड तयार होतात आणि तीन दिवसामध्ये लगे वाळून तयारसुद्धा होतात.
Tomorrow sunrise Hyderabad.
फक्त कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत बघा.
तर आता मी हे तीन दिवस वाळवून घेतले आहे आणि छान अगदी कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतले आहेत. आता आपण तेल गरम करायचं आणि हे पापड तळून बघायचे आहे. तेल मात्र कडकडीत गरम करून घ्या. तेल जर कडकडीत गरम नसेल तर मग ह्या पापड्या तेल पितात आणि वातड होतात आणि जशा पाहिजे तशा फुलत देखील नाही. त्यामुळे इथे बघा छान असा हा पापड तळून तयार झाला आहे आणि अगदी पांढरा शुभ्र कापसावानी दिसत आहे. मस्त कुरकुरीत खुसखुशीत हे पापड झाले आहेत. नक्कीच तुम्हाला आवडले असतील अशा पद्धतीने करून बघा आणि मला सांगायला विसरू नका, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा. भेटू पुन्हा अशाच छानशा मस्त रेसिपीसह.